सुप्रभात सज्जन श्रोते, चिंतक, साधक. दिवसाने एक छोटंसं निरूपण करणार आहे, ते कृपया नीट लक्षपूर्वक ऐका. जग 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 हे केवळ आत्मा आणि आत्मसत्ताच आहे. जग म्हणजे केवळ आत्मा आणि आत्मसत्ताच आहे, असं या निरूपणाचं शीर्षक आहे. आणि त्याचा संदर्भ जो आहे तो आपण निरूपण नीट ऐकलं की लक्षात येईल. काही म्हणतात I am not biological, म्हणजे मी जैविक नाही. आता वस्तुतः तत्वज्ञानाच्या पातळीला हे विधान तंतोतंत सत्य आहे. तरी सुद्धा ज्यांना तत्वज्ञानाची नीट माहिती नाही ते, आणि ज्यांना तत्वज्ञानाची माहिती असून ज्यांना त्या दिशेने प्रत्यक्ष आचरण करायचं नाही ते, अशी दोन तऱ्हेची माणसं या विधानाची चेष्टा करतात. ज्यांना माहीत नाही त्यांची बाजू समजून घेता येईल, परंतु ज्यांना माहीत असून जे चेष्टा करतात ते स्वतःला आपण तसं होता येत नसल्यामुळे अशा लोकांची एक तऱ्हेची उपहासगर्भ चेष्टा करतात, हे समजून घ्या. आता मी जैविक नाही असं जर विधान कोणी केलं तर त्याला तत्वज्ञानामध्ये 100% पुरावा आहे. जेव्हा श्रीमद आद्य शंकराचार्य म्हणतात, प्रातस्मरामि हृदि संस्फुरदात्मतत्त्वं सच्चित् सुखं परमहंस गतिं तुरीयं यत् स्वप्न जागर सुषुप्तमवेति नित्यं तद् ब्रह्म निष्कलमहं न च भूत संघा. मी ते अखंड ब्रह्म नव्हे माया जनित प्रकृती आवरण, जागृती स्वप्न निद्रानुभवा प्रकाशित करी ऐसे तुरीय चैतन्य सच्चिदानंद परमहंस स्वरूपी सुप्रभाती हृदय संपुटी स्पष्ट अनुभूत जे होई, ऐशा आत्मतत्व स्मरण चिंतने नित्य निरंतर प्रसन्न मी राही. म्हणजे मी ते अखंड ब्रह्म नव्हे माया जनित प्रकृती आवरण, म्हणजे 36 तत्वाचं मायावी प्रकृतीचं घोंगडं घेतलेलं मी नव्हे, मी प्रत्यक्ष अखंड ब्रह्म आहे. हेच विधान I am not biological अशा अर्थाने काही माणसं बोलतात आणि ते बोलणं तत्वाच्या पातळीला अत्यंत योग्य आहे. परंतु आता तत्व आणि व्यवहार या दिशेने जाताना आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भगवान गोपाळ कृष्णांच्या वेळेला हा जो भारतीय उपखंड होता तोच खंड मोठ्या प्रमाणात या जगात असा होता की जिथे जास्तीत जास्त मानवी संख्या होती. म्हणजे सर्वसाधारणपणे कौरव पांडवांच्या काळामध्ये जगातील मॅक्झिमम लोकसंख्या या भारतीय उपखंडात होती. हे सांगायचं कारण असं आहे की जो कृष्ण यदृच्छेने नशिबाने तुरुंगामध्ये जन्मला, त्या कृष्णाने सर्व तुरुंग मोडून, सर्व कवाडे मोडून, सर्व कंडिशनिंग टाकून तो अनायसे जगद्गुरु बनला. कारण आपण ब्रह्म आहोत, आपण आत्मा आहोत या जाणीवेमुळे त्याने संपूर्ण विश्वाला गवसणी घालणारं तत्वज्ञान सांगितलं, नव्हे ते आचरणात आणलं. जेव्हा कृष्ण म्हणतात ईश्वरो सर्वभूतानां हृद्देशे अर्जुन तिष्ठति, तेव्हा सर्व प्राणी मात्रांच्या हृदयात ईश्वर आहे याचा अर्थ असा आहे की वरील आवरण सोडली तर आतमध्ये केवळ आणि केवळ आत्माच आहे. अशा अर्थाने सर्वच माणसं, सर्वच जीवजंतू आत्मा आहेत आणि इथे सर्वत्र आत्मसत्ताच आहे. अशा अर्थी सर्व कंडिशनिंग मोडून पलीकडे जो गेला, ज्याला कौरव पांडवांनी जरी कृष्ण पांडवांचा पक्षपाती आपण मानला तरी कृष्ण प्रत्यक्षात सत्याचा पक्षपाती होता. कृष्ण प्रत्यक्षात बहुहिताय वागत होता आणि तो स्वतः अत्यंत निरपेक्ष असल्यामुळे त्याच कौरव पांडवांनी कृष्णाला अगत्यपूर्व त्या राजसभेचं अध्यक्षपद दिलेलं होतं. हे लक्षात घेता अशी माणसं जी अत्यंत निरपेक्ष वैश्विक वागतात तीच सर्व तुरुंग आणि सर्व कंडिशनिंग मोडून जगद्गुरु होऊ शकतात, हे लक्षात घ्यायची गोष्ट आहे. अशा पातळीला भगवान गोपाल कृष्ण, ज्ञानेश्वर माऊली, कबीर महाराज, अष्टावक्र हे सर्वच खऱ्या अर्थाने रमण महर्षी हे आणि अशी काही निवडक माणसं आहेत, ही सर्वच खऱ्या अर्थाने जगद्गुरु या उपाधीला पात्र आहेत. जे कृष्णमूर्ती सुद्धा या उपाधीला पात्र असले तरी ते स्वतः गुरु शिष्य मानत नसल्या कारणाने जे कृष्णमूर्ती सुद्धा जरी जगद्गुरु नसले तरी विश्वाचे मार्गदर्शक म्हणजे ग मारून अहंकार टाकून निरपेक्ष विश्वाला मदत करणारे फिलॉसॉफर, गाईड, तत्वज्ञ, मार्गदर्शक आणि जगन्मित्र होतेच होते. म्हणून ही सर्व माणसं जगद्गुरु पदाला पात्र आहेत आणि अर्थातच कृष्णमूर्ती हे गुरु शिष्य मानत नसल्यामुळे ते विश्वमित्र अशा अर्थाने, अशा वेगळ्या अर्थाने, परंतु ते विश्वामित्र विश्वाचे मित्र अशा अर्थाने ते विश्वाचे तत्वज्ञानाचे मार्गदर्शक आणि वाटाडे होतेच होते. आता थोडं पाठी वळूया. जर कोणी म्हणेल की मी जैविक नाही तर ते विधान सत्य आहे, परंतु यासाठी जो व्यवहार करावा लागतो तो मात्र 100% तसा असावा लागतो. जर कोण म्हणेल मी प्रथम देश मानतो, तर प्रथम देश मानणं आणि त्यानंतर खालच्या गोष्टी मानणं याच्यामध्ये एक लक्षात घ्या की देशाच्या पलीकडे विश्व आहे, तितपत आपला जर व्यवहार उदार झाला नाही तर आपल्या बोलण्या आणि वागण्यामध्ये जो फरक राहतो त्यामुळे जगद्गुरू बनण्यासाठी जे लागतं ते आपल्यामध्ये असून सुद्धा काही कारणवशात ते जर आपण वापरत नसू आणि वापरणार नसू तर अशी माणसं जगद्गुरू होण्याच्या पात्रतेची असून सुद्धा ती जगद्गुरू कधीच होणार नाहीत. कारण जर जगद्गुरू व्हायचं असेल तर हे विश्वची माझे घर ऐसी मती ज्याची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. चराचर हे सगुण साकार आणि निर्गुण निराकार आपणच आहोत इतक्या भावाने जो वर्तन करू शकतो तोच जगद्गुरू होऊ शकतो. म्हणून जगद्गुरू बनताना एक काळजी घेतली पाहिजे. जर जगद्गुरू बनायचं असेल तर आपणाला कुठल्याही मर्यादेमध्ये संकुचित करता येणार नाही. तरी सुद्धा I am not biological हे विधान बिलकुल सत्य आहे. आता होतं काय, I am not biological हे विधान जर कोणी एखाद्या सर्वसाधारण, आता सर्वसाधारण म्हणताना सर्वसाधारण असा त्याचा अर्थ नाही, हे जर विधान एखाद्या माणसाने म्हटलं आणि तो जर माणूस जर कदाचित आपण ज्याला म्हणतो उच्चवर्णीय नसेल तर उच्चवर्णीयातील काही माणसं ज्यांना माहीत असतं की सर्वच इथे आत्मा आणि आत्मसत्ता आहे, ती माणसं मात्र अशा माणसाची काही माणसं स्वतःला भगवान समजतात, अशा पद्धतीने चेष्टा करतात, उपहास करतात, ती माणसं मात्र तत्वज्ञान माहीत असून तत्वज्ञान अजिबात अनुसरायचं नाही अशा तऱ्हेची कोट्या मनाची असतात. हे सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ज्याला जगद्गुरू व्हायचंय, जर आपल्या देशाला जगद्गुरू व्हायचंय तर आपल्या देशाला पूर्णपणे वैश्विक भूमिकेवरूनच पाहावं लागेल आणि जगावं लागेल, आचरण करावं लागेल. अर्थात देश म्हणून ते जरी शक्य नसलं तरी एखाद्या माणसाला ते शक्य असतं आणि ते होण्यासाठी सुद्धा ज्ञानेश्वर, तुकाराम, झाल्यानंतर रमण महर्षी, जय कृष्णमूर्ती, अष्टावक्र, कबीर यासारख्या लोकांकडे पाहून प्रत्यक्ष आचरण असावं लागतं. तेव्हा मी जैविक नाही हे विधान सत्य आहे. इथे केवळ आणि केवळ आत्मा आणि आत्मसत्ताच आहे, परंतु त्यासाठी वसुधैव कुटुंबकम नव्हे किंबहुना चराचर आपणची झाला असा प्रत्यक्ष आचार असावा लागतो. आणि असा आचार करणारा आणि त्या आचरणावर मार्गस्थ असणारा कोणीही माणूस निश्चितच जगद्गुरु आज ना उद्या बनू शकतो. परंतु हे माहीत असून केवळ त्याची चेष्टा कुचेष्टा करणारे लोक स्वतःला यदा कदाचित श्रेष्ठ समजत असतील, त्यांना ज्ञान जरूर असेल, पण त्या ज्ञानापासून फारकत घेतलेले ते असल्यामुळे बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले याच्या विरुद्ध ते वर्तन करणारे असतात. ती माणसं मात्र समाजाने ओळखून त्यांना कटाक्षाने दूर ठेवावे. आणि जग म्हणजे केवळ आत्मा आहे आणि आत्मा आणि आत्मसत्ताच म्हणजे जग, या निरूपणाचा नीट अर्थ लक्षात घ्यावा. हे निरूपण आज यासाठी केलेलं आहे कारण पुढे मागे याच संदर्भात आपण काही ऐकणार आहात, म्हणून हे निरूपण नीट ऐका, चिंतन करा आणि यथायोग्य त्याचं आकलन करा. आणि त्या आकलनामध्ये आपला जीव जीव नसून शिव आहे या चिंतनामध्ये आपण राहा. धन्यवाद. सुप्रभात.